तर नरेंद्र मोदींजींनी साहेबांनी व देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोघांनी दिलेली मोठी बातमी आहे आणि शेतकऱ्यांसाठी एक प्रचंड आणि मोठी बातमी समोर आली आहे. Pm kisanचा एकविसावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे आणि असल्याची महत्त्वपूर्ण माहिती नरेंद्र मोदी साहेब व देवेंद्र फडणवीस यांनी दोघांनी दिलेली आहे. आणि राज्यातील सर्व जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये Pm kisanचा दोन हजार वितरित करण्यात येणार आहे आणि हे असल्याचे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि ही आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे मित्रांनो. तर आय ज्या ज्यांची शेतकरी बांधव आतु आतुरतेने वाट पाहत होते, जे शेतकरी बांधव आतुरतेने वाट पाहत होते त्यांच्यासाठी ही एक महत्त्वाची अपडेट आहे. तर इथे पुढे बघू शकता, तर आज दुपारी तीन वाजता हा हप्ता जमा होणार आहे आणि Pm किसान योजनेचा एकवीस आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा दुपारी तीन वाजता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर इथे बघू शकता, अडचणी दूर करण्यासाठी मोठा निर्णय. तर इथे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा असो किंवा नमो शेतकरी योजनेचा हप्ता असो, ते खरोखरच जमा होणार आहे का हे आपण पुराव्यासहित पाहणार आहोत. आणि याचबरोबर पीक विम्याचा छोटासा भाग आणि नमो शेतकरी योजनेचा Pm किसान योजनेचा एकत्रित माहिती आपण येथे जाणून घेणार आहोत. तर सध्या शेतकरी बांधवांनी पेरणी केलेली असल्यामुळे त्यांच्याकडे पैशाची कमतरता भासू लागलेली आहे आणि त्याच्यामुळेच हा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. तर मोदी आणि फडणवीस बैठकीत मोठा निर्णय, तर इथे मोठा निर्णय झालेला आहे. तर या अंदाजानुसार शेतकऱ्यांच्या अडचणी लक्षात घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बैठकीत हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि Pm kisanचा एकविसावा आणि आठवा हप्ता शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी साडे सोडण्यात येत आहे. आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून उद्याच पहिल्या टप्प्यामध्ये यांच्या याचं वितरण करण्यात येणार आहे आणि पैसे सोडण्यात येणार आहेत. तर इथे पुढे बघू शकता, तर भाजप सरकारच्या महत्त्वपूर्ण निर्णय, शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांचे नाव जर या अठरा जिल्ह्यामध्ये असेल तर त्यांना चार हजार रुपये हप्ता मिळणार आहे. आणि शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी हा अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय आता घेण्यात आलेला आहे. आणि केंद्र सरकार, केंद्र आणि राज्य दोन्ही सरकार भाजपचे असल्यामुळे त्यांनी विचारपूर्वक हा निर्णय घेतलेला आहे. आणि राज्यातील एकूण छत्तीस जिल्ह्यामध्ये पैशाचे वितरण दोन टप्प्यामध्ये होणार आहे. तर पहिल्याच टप्प्यामध्ये अठरा जिल्हे तर दुसऱ्या टप्प्यामध्ये मध्ये उर्वरित जिल्हे असतील. तर इथे पुढे बघू शकता, ई के वाय सी न केल्यास हप्ता थांबेल. तर तुम्ही जर ई के वाय सी केली नाही तर तुमचा हप्ता थांबेल. तर शेतकरी मित्रांनो, ई के वाय सी सर्वात प्रथम करून घ्यावी लागणार आहे. आणि गेल्या वर्षी जेव्हा तर मित्रांनो, गेल्या वर्षी जेव्हा Pm किसान योजनेचा वीसवा हप्ता वितरित झाला होता तेव्हा अनेक शेतकऱ्यांना पैसे मिळाले नव्हते. याचे मुख्य कारण म्हणजे अनेक शेतकऱ्यांनी ई के वाय सी किंवा आधार सीडिंग केलेले नव्हते. तर इथे पुढे बघू शकता, तातडीने के वाय सी पूर्ण करा. तर ज्या शेतकरी शेतकऱ्यांनी हे आवश्यक काम केलेले नव्हते त्यांच्या खात्यामध्ये या योजनेचा एक रुपया देखील आलेला नाही आणि त्यांना वीसव्या हप्त्यामध्ये वंचित राहावे लागणार आहे. तर म्हणून जर तुम्ही अद्याप हे काम केले नसेल केलेले नसेल तर तत्काळ करून घ्या, नाहीतर तुम्हाला देखील पुढील हप्ता मिळणार नाही. तर पीक विम्याबद्दल मोठी बातमी आहे आणि आता प्रश्न आहे की पीक विम्याचा हप्ते शेतकऱ्याला कधीपर्यंत मिळणार आहे, पीक विमा कधी मिळणार आहे तो तो प्रश्न आहे. तर आपण पाहणार आहोत. तर सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार येत्या तीन ते चार दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे आणि पीक विम्याचा दुसरा टप्पा देखील येत्या दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यात होण्याची मोठी बातमी समोर आलेली आहे आणि सुरत सूत्राकडून मिळालेली आहे. तर खाते या बँकामध्ये असणे आवश्यक आहे. तर इथे बघू शकता की कोणत्या बँकामध्ये मागील वेळेस ज्या शेतकऱ्यांना Pm किसान योजनेचा वीसवा हप्ता मिळाला नव्हता त्यांचे एक कारण होते आणि की त्यांचे खाते सरकारने निश्चित केलेले खात्यामध्ये यादीमध्ये नव्हते. यामुळे सरकारने खबरदारी म्हणून राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्या समन्वयाने बारा खाजगी बँका आणि बारा सरकारी बँका निवडलेल्या आहेत आणि उद्या शेतकरी आणि Pm किसान योजनेचा दोन्ही योजनेचे हप्ते या निवडलेल्या बँकांमध्ये जमा होणार आहेत. तर इथे बघू शकता निवडलेल्या बँकांची संपूर्ण यादी. या निवडलेल्या बँकांची यादी पुढील प्रमाणे आहे आणि Punjab and Sind Bank, Indian Bank, Indian Overseas Bank, Central Bank of India, Canara Bank, Union Bank, Baroda Bank, Punjab National Bank, I C I C I Bank, M Bank, H D F C H D F C Bank, Kotak Mahindra Bank, जिल्हा सहकारी bank, Bank of Maharashtra, Bank of India, State Bank of India आणि पोस्ट पेमेंट बँक. ह्या तर ह्या बँका निवडलेल्या आहेत. आणि तुमच्या जर ह्या बँकात अकाउंट नसेल तर लवकरात लवकर तुम्ही खाते उघडून घ्या मित्रांनो ह्या बँकामध्ये. तर इथे पुढे बघू शकता, चिंता करण्याची गरज गरज नाही. तर यापैकी कोणत्याही बँकामध्ये जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही, तुम्हाला उद्या लगेचच पैसे मिळू शकतात. तर पात्र शेतकऱ्यांची यादी देखील सरकारने जाहीर केली आहे आणि या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच पैसे जमा होणार आहेत. तर इथे पुढे बघू शकता पैसे मिळणाऱ्या महिला पहिल्या टप्प्यामधील जिल्ह्यांची यादी. तर कोणत्या टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यांना पैसे मिळणार आहे ते पाहणार आहोत. तर उद्या हप्ता मिळणार पहिल्या टप्प्यातील अठरा जिल्ह्यांची यादी पुढील प्रमाणे आहे. नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, पालघर, ठाणे, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गडचिरोली, उस्मानाबाद, गोंदिया, अकोला, अमरावती, अहमदनगर आणि चंद्रपूर या सर्व जिल्ह्यांचा समावेश आपल्या पहिल्या टप्प्यामध्ये करण्यात आलेला आहे. तर उर्वरित जिल्ह्यांना पण लवकरच मिळणार आहे. जर खेडेपाड्यापर्यंत पोहोचणारा लाभ आहे तर या अठरा जिल्ह्यामध्ये जर तुमच्या जिल्ह्यांचा समावेश असेल तर तुम्हाला हप्ता नक्कीच मिळणार आहे. आणि उदाहरणार्थ चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जे जवळपासचे खेडेपाडे आणि छोटी छोटी गावे आहेत तिथे देखील हा हप्ता मिळणार आहे.